तुझ्यासाठी काय पण.
अरे फेस इलो ए बाबा साधू, फेस इलो तुझ्या तोंडात.
मनुष्यपणावर थुकी बिकी पडली कशी आम्ही आता उचलायची क्रिकेट मारा करतोय.
तर मिळता मनासारखा, मनासारखा प्रियकर मिळता, गोड प्रीतीचे शब्द जुळता, माझ्या या सौख्याला भाग्यवती ठरले.
राजाने ओ स्वयंवर मांडिले जनक राजाने ओ स्वयंवर मांडिले जनक राजाने ओ स्वयंवर मांडिले जनक राजाने ओ स्वयंवर मांडिले राजाने ओ स्वयंवर मांडिले. ओ पाटील, इले इले म्हणजे आमका काल नाही सांगितलं इलेला सोंगा आणा म्हणून, म्हणून मी त्यांना सांगतोय की इले इले घुमटा वाजवा म्हणून.
देना बरोबर. अरे वा, मग काय जमणार बरोबर. बरं बरं, बस वाजवते वाजवते.
तर मी राजा जनक आणि ही माझी मुलगी, एक घोर असता तो लग्नाचो.
बरोबर.
मी राजा जनक आणि ही माझी एकुलती एक मुलगी जानकी, आणि याचा मी स्वयंवराचा पण रचलाय तो आपल्या या राजाला शोभे असा.
वा वा.
तो या माझा शिवधनुष्य तो माझ्या कुळातील आहे.
म्हणजे हा ह्यो पण हा तुमचं.
हा, ही माझी एकुलती एक कन्या.
बरोबर.
हा जो शिवधनुष्य जो उचलेल त्यालाच ही आमची सीता म्हणजे जानकी
वर माळा.
वरमाळा घालेल. असा तुमच्या गावातली प्रजा असू दे किंवा ह्या वीरवाडीतले कोण असतील त्यांना सुद्धा मी चॅलेंज करताय की हा आमचा शिवधनुष्य जो पेलेल तोच आमच्या या जानकीच स्वयंवर जिंकेल.
ओके, हरकत नाही. चाला त्याच्यात काय काळजी करू नका.
हा हा,
माझं नाव हा हनुमान, त्यामुळे मी जर तो बाण उचललं
म्हणजे प्रयत्न करू शकतास.
नको नको, माझे राजे आता येतीलच. मी फक्त नुसतं हात सांगून ते बघा.
अरे कोण तो?
तोंड बंद कर.
हो, तुमची ओळख तरी सांगा. या ठिकाणी स्वयंवर या ठिकाणी योजलेला आणि त्या ठिकाणी त्यांचं पण बोलूया, पण तुम्ही आधी कोण?
मी मला नाही ओलिक लाव.
चिपळूणचो दिसता.
काय नाही, निमिषाकडे येतोय तुळसून देतो.
म्हणजे तुळसुंद्यापर्यंत आमची जाहिरात गेली, तर आमच्या स्वयंवराची जाहिरात रत्नागिरी पर्यंत गेली.
म्हणजे काय? हा,
आणि हे रत्नागिरचे राजे राजे असं कोण आहे?
आता कसं दिसतोय त्याच्या मनात तू ओळख
होय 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 होय, दिसतं, निग्रह दिसतं.
बघलास?
पण आमचा पण माहित आहे का तुला?
हा का सांगू राजा.
हा आमचा शिवधनुष्य तो एका दमात उचलेल आणि त्याला बाण लावेल, त्यालाच ही आमची जानकी वरमाळा घालेल.
अरे पण मला मंजूर आहे.
हा, काय म्हणतात?
समजलं? अरे मी पण लग्न नाही झालं हो माझा.
हा, आणि लग्न न झालेल्यांसाठीच आपण
हा,
बरं कसा माहिती, खूप पोरी इले, खूप काय काय इले, पण कोणी कोणी मोडले ना, लक्षात ठेवा.
हा
हा, पण काय माहिती हो, ऐकतो चान्स.
हा
हा, बस बस, अगदी बरोबर.
फक्त काय तो धनुष्य उचलून
हा
एवढंच. हा, किती सोप्या.
अरे तो रमो एवढा वय झाला तो नागच वाढत असे.
हा.
समजला ते धनुष्य काय सांगतो?
अरे नागर वडणं सोप्या, पण ह्यो शिवधनुष्य.
हा, शिवधनुष्य चालत माका पण मंजुरा.
हा,
जर एवढी सुंदर बायको जर आपल्या भेटत असत तर पण माका मंजूर.
होय ना? हा,
होऊन जाऊ दे. चल जनक राजाने ओ स्वयंवर मांडिले, जनक राजाने ओ स्वयंवर मांडिले, राजाने ओ स्वयंवर मांडिले.
अजून राजा
हा,
अरे याचा होऊ दे,
तुमका घाया काय हो?
हा काय तुझे
घाया काय?
एक एका घेऊ दे.
धनुष्य आज पण तिकडेच हो.
सगळे एकदा हा
नाही नाही सगळे
या धनुष्यान जर माझं लग्न होत असत ना तर आनंद, पण मांडवल्या पुढच्या वर्षी तरी कर. हा? चल.
अ पाटील, अरे ते काय आधी उचलू नको म्हणून सांग. अरे मी पण हय उत्कृष्ट गोलंदाज.
तू हो ये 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 ये. अरे आत्ता तुका हात लावणार होतोय.
तो कोणाचा?
तुला क्रिकेट खेळू तुला.
ए
हो बाबा
ओव्हर the wicket मारा करतोय.
हो, तुम्ही चुकीच्या जागेवर येतात.
का
अय्यो अय्यो अय्यो, सर्व सरळ. भाई काय आहे माहिती आहे, ग्राउंड नाही ही झाली ऑलराऊंड चॅम्पियन स्पर्धा ना, तशीच झाली जगात बघितली ती समजला.
मग? हा, त्या चॅम्पियन मध्ये मी नाव कमावलंय.
पण हय ही जी काय हा ना नाव कमावता तर गोट्यातून घाम येतालो तुझ्या.
हा, आणि तुम्ही पाटील ना गावाचे, एका जो पण मांडला एकट्याकच बोलवला आणि सुरुवात केला, आम्ही येतो ना.
होय मग मग हो मग ताच ते म्हणते आधी.
ऐका ना, आम्ही आता जे खेळाडू सीझन झालो, यंग स्टार देवगडची टुर्नामेंट खेळू गेलोय मी. ओंकार देसाई समित कुमार.
ओ पाटील, अरे या क्रिकेट खेळणाऱ्यांचे काय कामात?
बाबा तू जरी क्रिकेट किती असतात ना तेंडुलकरासारखे होऊन गेले, पण हे जर काय तुमचं पण हा तू आधी ऐकून घे, समजून घे काय आपण ही नुसती बॅट त्या फिरवते, सिक्स नाही मारत.
ह्यो आमचं शिवधनुष्य जो एका दमात उचलून त्याला बाण लावे त्यालाच माझी जानकी वरमाळा घाले.
हा
अरे
ऐकलंस ना? हा
अरे मी कस कस रे
बरोबर.
सदातारी पांडू पराडकर, त्याच्यानंतर आमचो तातो भाटीवरचो, हे माझ्यातले प्लेअर.
हा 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 बरोबर.
आणि माझा नाव धर्माजी पराडकर, स्पिनर.
काय म्हणतात? हा हा
आता पण मी कशा गेलोय माहित होय, ह्या ऐकलंय कानात
हा काय हा
पण मांडणीया बायकोन मगाशी सागरा घेऊन पाणी भरूक पाठवलंय, म्हटलं तिका सोडून द्यायचं आणि दुसरी बघायची,
होय होय. मग हा तयारच हा.
म्हणून मी इलय.
मग तो पण ऐकलं असता.
होय होय होय, मी तयार होय.
हा मग ठीक आहे, चालेल.
जनक राजाने ओ स्वयंवर मांडिले, जनक राजाने ओ स्वयंवर मांडिले.
काय जाऊ तुमचा मला विचारलाय हे आमचं मान हा.
काय
माना
मान म्हणजे या होय खारा पाणी, ही शुद्ध हवा.
हा त्या प्रेक्षकांक सांग. हा हे पाटील, हे तुमच्या गाववाले लोकल दिसत.
नाही नाही बरोबर. ह्यांचा लोकेशन तुला देता ते काय लोकेशन असता ह्याच्यात.
हा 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 स्वयंवर मांडिले जनक राजाने हो, स्वयंवर मांडिले राजाने हो, स्वयंवर मांडिले हो, स्वयंवर मांडिले जनक राजाने हो, स्वयंवर मांडिले. गव्हर्नमेंटने पेन्शन दिलं नाही ना, ते एकदा दिलं नाही.
जलप्रवाह पावितस्थले गलेवलम्ब्य लंबितां भुजङ्गतुङ्गमालिकां चकार चण्डताण्डवं तनोतु नः शिवं शिवं. जटाकटाह संभ्रम भ्रमन्निलिम्ब निर्झरी विलोलवीचि वल्लरी विराजमान मूर्धनि ज्वलल्ललाटपावके किशोर चंद्रशेखरे रति प्रतिक्षणम्.
अरे बाबा रे, त्या आमच्या
ओ बम
गावच्यांसाठी वयाची अट होती, तुमच्यासाठी नाही.
बम बम बोले, तुम्ही खै हे उतरलात? हा, हिमालय पर्वतावर खाली असेल कैलास पर्वतावर.
30 वर्षाची तपश्चर्या,
हा, हिमालयात बसा.
हा,
कुंभमेळा सोडून आलो. कुंभमेळ्यात डायरेक्ट 30 वर्षाची तपश्चर्या.
बरोबर बरोबर.
कोण तरी भेटेल.
हो होय, कुंभमेळ्यात नाही
पण कुंभमेळ्यातले साधू लग्न नाही करत. कुंभमेळ्यातले साधू लग्न नाही करत, ते अखंड कुवारे असतात.
ही मोहिनी मोहिनी विद्या.
हा,
कुंभमेळ्यात गेले होते ना, ते का परत हार उचलून त्यांच्या लागलेले होत.
ते वेगळे साधू आणि हा वेगळा साधू आहे.
हा, कशी गेली होती.
ए बाबा, माझी सेमी फायनल आहे, काय तर वेळेवर ह्या करा, ग्राउंड आहे माझा.
काय काय करायचंय?
काय करायचंय ये इकडे.
थांबा, तुला पण आहे सांगा, तुमचं पण जातो
या जनक राजाची कन्या आणि आमचा हा शिवधनुष्य जो एका हातात दोन्ही हाताने उचलेल आणि त्याला धनुष्य बाण लावेल, त्यालाच मी माझी मुलगी वरमाळा घालेल.
30 वर्षा
होय ना?
कधी पण तयार. हत काय
उचल.
काय रवात ना
उचलणार.
काय टाकलं काय जाग्यावर.
एक
हे धर.
तुझ्यासाठी काय पण.
अरे फेस इलो ए बाबा साधू, फेस इलो तुझ्या तोंडात.
धनुष्यबाणार थुकी बिकी पडली कशी आम्ही आता उचलायचो तरी काय घाणेरड्या माणसांका बोलवलं असं.
उचलणार.
जनक राजाने हो स्वयंवर मांडिले, जनक राजाने हो स्वयंवर मांडिले.
राजे,
मधला कोणा उठवला तर कापून टाकी.
हो राजे, तुम्ही हय कशाची लाच लाच करू गेलाशी काय?
आधीच सांगतोय. हा? तुम्ही बोलवलात कशासाठी?
हा, मग त्यासाठी हय येऊन आता.
अरे पण तू कोण?
मी कोण?
हा
मी रावण आणि माझा अपमान झालो आहे.
हा,
अपमान झालो,
अर्ध्या वाट्यात येऊन पाठी गेलोय, लक्षात ठेव.
पाटी गेलं तर मगाच्या सोंगात गेलं कशात?
लोक हसतात माझ्या तोंडावरती, थंय फिदी फिदी करून हसूक लागले ते बघ.
एवढा झाला का फिदी फिदी?
मला काय अर्ध्या इलोय आणि तुम्ही कोणाक पण उठवता. 96 कुळीचे राजा ना मी.
मग
हा, 96 कुळीच्या राजांना तुम्ही बोलवलात आणि हे कोण कोण आणलात तुम्ही?
चांदव कुळीचे राजे कोण कोण म्हणतो मला कोणच तसा आहे रे.
हा? हा?
जो हा शिवधनुष्य उचलेल त्यालाच ही आमची जानकी वरमाळा घालेल.
अरे हे शिवधनुष्य काय घेऊन बसलं शिवधनुष्य?
लंकेचा राजे,
हा
हा, माझे 10 तोंडात ठेवून दिलं थंय मी.
तू राजा असल्यास म्हणून का आलं?
हा?
हे पण आमचे राजाच आहेत ना.
ए येड्या, काय बडबडत?
हा?
हे लंकेवर नाही
काय येड्या?
हा
लंका, हे लंकेचे राजे.
ए तुझी 10 तोंडा ठेवलेलं असं ना तरी मी 10 ते प्लेअर ठेवलेलं, मी 11 होईल.
पैसो गावतालो बोलतो काय काय आपण काय?
अरे हो शिवधनुष्य उचल, देवाची माझी मुलगी तुझ्या गळ्यात वरमाळा घालेल.
यो यो कसलो तो बुडवून दिलं तसलो. अजून कोणी येऊन तर बघ या काय घेऊन बसलं.
लय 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 बोलत.
अरे रावण आहे रावण.
जा जा बघ, जा जा उचल जा, मोठेपणा सांगतो.
अरे उचल.
हो राजे, 12 वाजत इले, माझी सेमी फायनल हा.
हा तू रवलं बाकी उचल
कारण आनंद वाडकरांका उशिरा जाऊन ना मॅचिंग जाऊची बाय गावताली नाही तर.
उचल उचल, तुझीच पाळी, उचल.
मी कसं शिस्तीत आहे आणि कस कसले मॅची काढलंय मी.
या बघ खय आता.
का विदर्भ पराडकर एका बोलात दोन होऊ शकत नाही असो मी खेळाडू, समजलं का?
हा हा
त्याच्यानंतर तो आमचा सोहम उत्कृष्ट गोलंदाज, नुसतो बॅट लावून एक बॅटिंग माझ्यासारख्या बॉल लागत, समजलं का? बघ आज फक्त हे सगळे इले होत ना.
हा.
हो गया जा काय पहिला लगीन केलं ता काय बरोबर नाही, धोंडो मारून घेतलं गाजर असला चांगलाच.
अरे हसतोय तिकडे बघ. अरे क्रिकेट खेळूचा नाही
अरे असं झालं.
काय मोठो,
आता मला मॅचिक जाऊचा बघ.
काय मोठो येलो. हा? अरे बघ
राजे
भीत पडायची रे.
उचललंच ना रे मगाशी.
हात काय लावता जाऊन
जनक राजाने हो स्वयंवर मांडिले, जनक राजाने हो स्वयंवर मांडिले.
राजाने हो स्वयंवर मांडी, राजाने हो.
कुठचे तुम्ही? कुठचे राजे तुम्ही?
हे आमचे राजे.
दशरथ पुत्र राम.
राम नाव ऐकल्यासारखं वाटतंय.
नमस्कार करतो. तसं पण
लंकापती रावण, या तुमची पाळी. मगाशी हसत होतास, उचल
अरे थांब, रावण येता असो कसो रावण येणार नाही.
काय ये ना. हा
हे वाचपी आणलंय कशा घर उगाच नाही आणलंय.
हा. जनक राजाने हो स्वयंवर मांडिले, जनक राजाने हो स्वयंवर मांडिले.
हो हो राजा, ह्या माका पसंत नाही.
होय देवा हा काय हा हा हा
माका भागत हवा. कशासाठी हा तो? हय समजू हवा. हा, नाहीतर काय म्हणतो, डाव मागताना डाव्या अंगठ्यान खायच्या अंगठ्यान उडवल्यानंतर समजूक पण हव्या लोकांका, समजला ना? म्हणून हा.
उई झाली उई.
अरे काय ते फसवला
फसवलास? अरे तो शिवधनुष्य आमच्या कुळाचो अभिमान आमका.
फसवला तुम्ही. शे, अरे ह्या काय उडवून दिलं असते.
होय
शे.
रामा नाही हा तोच गेला डायरेक्ट.
अरे नाही.
मैत्र म्हणे विश्वामैत्र म्हणे, हो विश्वामैत्र म्हणे, विश्वामैत्र म्हणे.
सीते, जानकी.
प्रभू रामचंद्र की, प्रभू रामचंद्र की.
वा, जय जानकी.
नाही,
थांबा थांबा, जरा थांबा, जरा थांबा, जरा थांबा, 2 मिनिट. जानकी, हे प्रभू रामचंद्र तुला कसे वाटले? त्याने आपला पण जिंकलाय.
मी कवितेच्या स्वरूपात मी या प्रसंगाचं वर्णन करेन. सांगू कशी बोलू कशी वैभव मज लाभले, सांगू कशी बोलू कशी वैभव मज लाभले, धन्य धन्य झाले मी धन्य धन्य झाले, धन्य धन्य झाले मी धन्य धन्य झाले, धन्य धन्य झाले मी धन्य धन्य झाले. मनासारखा प्रियकर मिळता, मनासारखा मनासारखा प्रियकर मिळता, गोड प्रीतीचे शब्द जुळता, माझ्या या सौख्याला भाग्यवती ठरले, माझ्या या सौख्याला भाग्यवती ठरले, धन्य धन्य झाले मी धन्य धन्य झाले, धन्य धन्य झाले मी धन्य धन्य झाले, धन्य धन्य झाले मी धन्य धन्य झाले.
स्वयंवर झाले सीतेचे, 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 स्वयंवर झाले सीतेचे.